Ganpati Bappa Morya. 2026 वर्ष तुमच्यासाठी खरंच चांगलं व्हावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका. व्हिडिओच्या शेवटी काही सोपे पण प्रभावी उपायही दिले आहेत, ते मनापासून करा. धनुराशीबद्दल 2026मध्ये ग्रहगोचरानुसार गुड न्यूज किंवा सकारात्मक शक्यता आपण ह्याआधी पाहिल्या आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी मी तो दिला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्येही लिंक दिली आहे, तो नक्की पाहावा. पण गुड न्यूज ऐकणं वेगळं आणि ती प्रत्यक्षात अनुभवणं वेगळं. त्यासाठी प्रत्येक महिन्यात कुठले डूज आहेत, म्हणजेच नेमकं काय करावं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण फळ मिळण्यासाठी कर्म करावंच लागतं. ग्रहगोचरानुसार धनुराशीसाठी जानेवारी महिना दोन वेगळ्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिल्या अर्ध्या महिन्यात विचार, दिशा आणि निर्णय यावर लक्ष द्यावं लागेल आणि दुसऱ्या अर्ध्या महिन्यात काम, जबाबदाऱ्या आणि शिस्त महत्त्वाची ठरेल. म्हणून आता सरळ मुद्द्यांवर येऊया. जानेवारी 2026 पहिला अर्धा महिना म्हणजेच साधारण 13 जानेवारीपर्यंतच्या काळात धनुराशीने मोठ्या कल्पनांपेक्षा स्वतःची दिशा स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे. या काळात धनुराशीने काय करावं? नंबर 1, दिशाहीन निर्णय टाळा. सगळं काही एकाच वेळी करायचं हा विचार या काळात टाळा. नंबर 2, गुरुजनांचा सल्ला घ्या. अनुभवी व्यक्ती, मार्गदर्शक किंवा वडीलधारी मंडळी यांचं ऐकणं फायद्याचं ठरेल. नंबर 3, प्रवास किंवा बदल घाईने ठरवू नका. स्थलांतर, नोकरी बदल किंवा मोठे निर्णय थोडा वेळ घेऊन घ्या. नंबर 4, धर्म, श्रद्धा किंवा मूल्यांशी प्रामाणिक राहा. शॉर्टकटपेक्षा योग्य मार्ग निवडा. नंबर 5, अभ्यास आणि ज्ञान वाढवा. नवीन माहिती शिकणं या काळात तुमच्यासाठी गुंतवणूक ठरेल. आता आपण जानेवारीच्या पुढच्या टप्प्याकडे येतो. साधारण 13 जानेवारी नंतरच्या या टप्प्यात धनुराशीसाठी काम, जबाबदाऱ्या आणि शिस्त यावर लक्ष द्यावं लागेल. या काळात धनुराशीने काय करावं? नंबर 1, कामात सातत्य ठेवा. उत्साहाने सुरुवात करून मधोमध सोडणं या काळात टाळा. नंबर 2, जबाबदाऱ्या स्वीकारा. काम चुकवण्यापेक्षा स्वतः पुढे येणं मान वाढवेल. नंबर 3, वेळेचं नियोजन करा. वेळेवर काम आणि वेळेवर विश्रांती दोन्ही गरजेचं आहे. नंबर 4, अहंकार टाळा. ज्ञान आहे म्हणून सगळं माहीत आहे हा भाव या काळात अडचणी वाढवू शकतो. नंबर 5, आरोग्याकडे लक्ष द्या. विशेषतः थकवा आणि झोप याकडे दुर्लक्ष नको. शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जानेवारी 2026 धनुराशीसाठी पहिला अर्धा महिना दिशा, विचार आणि सद्बुद्धीचा आणि दुसरा अर्धा महिना कर्तव्य, शिस्त आणि सातत्याचा आहे. आता आपण पटापट उरलेल्या सगळ्या महिन्यात धनुराशीच्या जातकांनी काय करायचं ते पाहणार आहोत. धनुरास फेब्रुवारी 2026 पहिला टप्पा 1 ते 12 फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? घरात शांत संवाद ठेवा.
आई किंवा घरातील मोठ्यांची काळजी घ्या. भावनिक प्रतिक्रिया टाळा. हा टप्पा मन स्थिर ठेवण्याचा आहे. दुसरा टप्पा 13 ते 29 फेब्रुवारी. तर ह्या काळात काय करायचं? शिकणं, अभ्यास सुरू ठेवा. सर्जनशील काम करा. महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या. हा टप्पा बुद्धीचा योग्य वापर करण्याचा आहे. धनुरास मार्च 2026, पहिला टप्पा 1 ते 14 मार्च. तर ह्या काळात काय करायचं? दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा. वाद, स्पर्धा टाळा. आरोग्याकडे लक्ष द्या. दुसरा टप्पा 15 ते 31 मार्च. तर ह्या काळात काय करायचं? जोडीदाराशी स्पष्ट संवाद ठेवा. गैरसमज टाळा. सहकार्य स्वीकारा. धनुरास एप्रिल 2026, पहिला टप्पा 1 ते 13 एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा. गोष्टी गुप्त ठेवा. घाईचे निर्णय टाळा. दुसरा टप्पा 14 ते 30 एप्रिल. तर ह्या काळात काय करायचं? गुरुजनांचा सल्ला घ्या. दान, धार्मिक कार्य करा. प्रवास नियोजनाने करा. धनुरास मे 2026, पहिला टप्पा 1 ते 14 मे. तर ह्या काळात काय करायचं? कामात सातत्य ठेवा. वरिष्ठांशी नम्र वागा. जबाबदाऱ्या स्वीकारा. दुसरा टप्पा 15 ते 31 मे. तर ह्या काळात काय करायचं? लोकांशी संपर्क वाढवा. टीमवर्क स्वीकारा. उत्पन्न संधी ओळखा. धनुरास जून 2026, पहिला टप्पा 1 ते 14 जून. तर ह्या काळात काय करायचं? खर्चावर नियंत्रण ठेवा. विश्रांती घ्या. भावनिक निर्णय टाळा. दुसरा टप्पा 15 ते 30 जून. तर ह्या काळात काय करायचं? स्वतःकडे लक्ष द्या. आरोग्य सुधारणा करा. नवीन सुरुवात करा. धनुरास जुलै 2026, पहिला टप्पा 1 ते 15 जुलै. तर ह्या काळात काय करायचं? शब्द जपून वापरा. खर्च नियोजन करा. कुटुंबात संवाद ठेवा. दुसरा टप्पा 16 ते 31 जुलै. तर ह्या काळात काय करायचं? नवीन प्रयत्न सुरू करा. प्रवास फायदेशीर ठरेल. आत्मविश्वास ठेवा. धनुरास ऑगस्ट 2026, पहिला टप्पा 1 ते 16 ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? कुटुंबासाठी वेळ द्या. भावनिक संतुलन ठेवा. घरगुती प्रश्न सोडवा. दुसरा टप्पा 17 ते 31 ऑगस्ट. तर ह्या काळात काय करायचं? शिकणं सुरू ठेवा. सर्जनशील काम करा. संयम ठेवा. धनुरास सप्टेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 16 सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? दिनचर्या शिस्तबद्ध ठेवा. वाद टाळा. शरीराची काळजी घ्या. दुसरा टप्पा 17 ते 30 सप्टेंबर. तर ह्या काळात काय करायचं? स्पष्ट संवाद ठेवा. गैरसमज टाळा. भागीदारी जपून करा. धनुरास ऑक्टोबर 2026, पहिला टप्पा 1 ते 17 ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? धोका टाळा. खर्चावर नियंत्रण ठेवा. संयम ठेवा. दुसरा टप्पा 18 ते 31 ऑक्टोबर. तर ह्या काळात काय करायचं? दान, धार्मिक कार्य करा. प्रवास नियोजनाने करा. सकारात्मक विचार ठेवा. धनुरास नोव्हेंबर 2026, पहिला टप्पा 1 ते 15 नोव्हेंबर.
तर ह्या काळात काय करायचं? कामात सातत्य ठेवा, वरिष्ठांशी योग्य वर्तन ठेवा, शिस्त ठेवा. दुसरा टप्पा 16 ते 30 नोव्हेंबर. तर ह्या काळात काय करायचं? मित्रांची मदत घ्या, उत्पन्न संधी ओळखा, टीमवर्क करा. धनुरास डिसेंबर 2026 पहिला टप्पा 1 ते 15 डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? विश्रांती घ्या, खर्चावर नियंत्रण ठेवा, गोष्टी गुप्त ठेवा. दुसरा टप्पा 16 ते 31 डिसेंबर. तर ह्या काळात काय करायचं? वर्षाचा आढावा घ्या, पुढील वर्षाची तयारी करा, स्वतःवर विश्वास ठेवा. आता ह्यावर सोपे पण प्रभावी उपाय पाहण्याआधी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर उपायांकडे वळूयात. 2026 हे वर्ष अंकशास्त्रानुसार ग्रहांचा राजा असलेल्या सूर्याचं वर्ष आहे. म्हणून या वर्षात सगळ्याच राशीच्या जातकांनी आपल्या वडिलांचा सन्मान करावा, त्यांची सेवा करावी. वडील हयात नसतील तर पित्यासमान व्यक्तीचा आदर आणि सेवा करा आणि असं कोणीही नसेल तर दररोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्या. हा उपाय पित्याशी संबंधित कर्म सुधारतो आणि 2026 मधील ग्रहदोष कमी करेल. म्हणून हा उपाय तर तुम्ही आवर्जून करायलाच हवा. पण त्याबरोबरच शत्रुग्रहांचा त्रास होऊ नये म्हणून धनु राशीच्या जातकांनी रोज आंघोळीनंतर हनुमान चालिसा म्हणावी आणि तुमच्या राशीला आणि त्या योगे तुम्हालाच बळकट बनवण्यासाठी उठता बसता काम करताना मनात श्री स्वामी समर्थचा जप सुरू ठेवावा. जर तुम्ही जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत हे डूस पाळले तर 2026 मध्ये धनु राशीसाठी दिसणाऱ्या गुड न्यूज म्हणजेच सकारात्मक शक्यता प्रत्यक्षात अनुभवायला नक्कीच मदत होईल. गणपती बाप्पा मोरया.